सबसिडीवर तीस हजार रुपयाचा लॅपटॉप देतो. म्हणजे
हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समितीकडून शेतकरी पाल्याला मिळणार लॅपटॉप. वर्धाच्या हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समितीकडून शेतकऱ्यांच्या पाल्याला लॅपटॉप दिले जाणार असल्याची घोषणा कृषी उत्पन्न बाजार समितीच्या संचालक मंडळाने केली आहे. हे लॅपटॉप शेतकरी पाल्यांना अनुदान तत्वावर मिळणार असून अभियांत्रिकी अभ्यासक्रमात द्वितीय वर्षात शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना लॅपटॉप दिला जाणार आहे. यात बाजार समितीकडून पंधरा हजार रुपयापर्यंतचे अनुदान दिले जाणार आहे. गेल्या दहा वर्षात आठशे त्रेचाळीस विद्यार्थ्यांना या योजनेतून लॅपटॉप देण्यात आले आहे. यावर्षी देखील हा उपक्रम राबविला जात आहे. यावर्षी देखील लॅपटॉप वितरण केले जाणार आहे. शेती हेच उत्पन्नाचे साधन आहे. अशा शेतकऱ्यांची निवड या योजनेसाठी केली जाणार आहे, अशी माहिती हिंगणघाट कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती सुधीर कोठारी यांनी सांगितले आहे.
आपण मागील दहा वर्षापासून ज्यांचा व्यवसाय शेती आहे की ज्यांना शेती हा फक्त एकच उत्पन्नाचा सोर्स हे आहे, उत्पन्न आहे, त्यांच्या पाल्यांना म्हणजे मुलं आणि मुलींना जे सेकंड इयर इंजिनिअरिंग मध्ये प्रवेश घेतात त्यांना आपण फिफ्टी पर्सेंट सबसिडीवर तीस हजार रुपयाचा लॅपटॉप देतो. म्हणजे पंधरा हजार रुपये बाजार समिती टाकते, पंधरा हजार रुपये त्या विद्यार्थ्याच्या पालकाकडून घेतो. यावर्षी सुद्धा ती योजना आपल्याला सुरू करायची आहे. या आचारसंहितेमुळे ती सुरू केली नाही आहे. आज किंवा उद्याच आम्ही परत पेपरमध्ये जाहिरात देणार आहोत की बाबा ही योजना आम्ही आता परत सुरू करत आहे आणि जे विद्यार्थी सेकंड इयर इंजिनिअरिंग मध्ये आहे त्यांनी म्हणजे ज्यांनी पहिल्या अटेम्प्ट मध्ये फर्स्ट इयर इंजिनिअरिंग पास केलेल्या अशाच विद्यार्थ्यांना आपण देणार आहोत.
हो, आपण.